राजुरी येथील प्रगतशील शेतकरी काशीनाथ शंकर धनवटे पाटील व त्यांच्या सुविद्य पत्नी हिराबाई काशीनाथ धनवटे पाटील यांचा अभिष्टचिंतन सोहळा व त्यांचा 75 वर्षाचा अनुभवाचा उत्सव राजुरी येथे मोठ्या थाटात संपन्न झाला. यावेळी सौ सुनीता राजेंद्र खर्डे, सौ कुंदा अशोक डांगे, सौ संगीता बाळासाहेब पवार, सौ अरुणा अंबादास कोल्हे, अजय व सुवर्णा धनवटे, ॲडव्होकेट दिगंबर व प्रतिभा धनवटे यावेळी उपस्थित होते. हबप हेमलताताई पिंगळे यांचे प्रवचन झाले. यावेळी मोठ्या संख्येने शुभेच्छा देण्यासाठी राजुरी व प्रवरा परिसरासह राहता तालुक्यातील अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
सांगितलं की जीवापाड प्रेम करणारे कुकुट स्वामी आपल्या माता पित्यांवरती आणि जीवापाड त्यांची सेवा चाललेली असताना हे पवित्र तीर्थ आहे आणि या तीर्थाला आल्यानंतर आम्हाला लागलेला दोष नाहीसा होतो आहे. म्हणून आज या परिवाराने असा भव्य दिव्य सोहळा आणि म्हणून तो सोहळा या ठिकाणी साजरा केला, त्याला अभिष्ट चिंतन असं म्हणतात. आणि म्हणून त्या ठिकाणी सांगितलं हे कुळी कन्या पुत्र असे आहे, म्हणून आज हा सोहळा त्या ठिकाणी सौभाग्यवती आपल्या हिराताई असेल, काशीनाथ बाबा असेल, यांनी आपल्या डोळ्याने पाहिला. किती आनंद झाला, किती आनंद झाला असेल.
या ठिकाणी घातलेले आहेत. त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांचे सर्व मुलं, मुली, जावई आणि सर्व सगळे सोयरे यांच्या वतीने हा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी
समोर पुढे. ठीक द्या, तसाच हार द्या.
हा, जा जा जा.
या इकडून या. औषध. हा, इकडे समोर. मागे साहेब पुढे या. इकडे बस.
शाल नीट कर, शाल शाल नीट करते. हां, अजय भाऊ ये. मामा येतो, अजय बरं मामा या पुढं.
माननीय श्री राजेंद्र शामराव पाटील हे देखील या ठिकाणी.
हा, इकडे ये.
या सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित राहिला. व्हॉट्सअपवर किंवा स्टेटसला ठेवून आपल्याला आमंत्रण दिले तरी पण आपण आमच्या कुटुंबावर एवढं प्रेम करता आणि या ठिकाणी आला. खरं तर या ठिकाणी हा जो सोहळा आहे तो आम्ही काही केलेला नाही. खरं आमच्यावर झालेले संस्कार, आमच्यावर असलेलं आमच्या आईवडिलांचं प्रेम आणि स्वाध्याय परिवारातून आम्हाला मिळालेले विचार याची केवळ कृती या ठिकाणी व्यक्त होत आहे. वास्तविक यामागं आमचं कोणतंही श्रेय नाही, आमचं स्वतःचं काही नाही. आमच्या आईवडिलांनी जे संस्कार आम्हाला दिले, आमच्यावरती जे प्रेम केलं, त्यातून थोडी कृतज्ञता व्यक्त करता यावी म्हणून हा सोहळा आयोजित केलेला आहे. खरं तर आम्हाला घडवण्यासाठी आमचे आई वडील, आमच्या बहिणी, आमचे दाजी या सर्वांचे खूप उपकार आहेत आणि त्यातून त्यांना आनंद देण्याचा हा एक अल्पसा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केला आणि यासाठी आपण सर्वजण आवर्जून उपस्थित राहिला. खरं तर मी ह्या कार्यक्रमाचं सर्व श्रेय आमच्या परमपूजनीय दादांना, पूजनीय दिदींना आणि स्वाध्याय परिवारालाच देईन, कारण आमचे विचार जे आहेत ते केवळ त्या कार्यामुळे आहेत, बाकी दुसरं काही नाही. आम्ही एकाच वेळेस स्वाध्यायी झालो आणि शेवटपर्यंत असंच भगवंताचं काम आमच्या सर्वांच्या हातून घडो, सतत देवाच्या कार्यात आम्ही रत राहू. तन, मन आणि धन या तीनही गोष्टी फक्त प्रभू कार्यासाठी आमच्याकडून वापरल्या जावं यासाठी भगवंताकडे आम्ही शक्ती सद्बुद्धी मागतो आणि आमच्या आई वडिलांना दीर्घ आयुष्य मिळो यासाठी भगवंताकडे प्रार्थना करतो. पुन्हा एकदा आपले सर्वांचे आभार मानतो. यानंतर आपण सर्वांनी भोजन करून या ठिकाणाहून जावं अशी आमची आग्रहाची विनंती आहे. आणि ज्यांना सत्कार या ठिकाणी आमच्या वडिलांचा करण्याची इच्छा आहे त्यांनी या ठिकाणी व्यासपीठावर सत्कार करायचा. या ठिकाणी साईयोग मंडळ फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय डॉक्टर पानगव्हाणे या ठिकाणी उपस्थित आहे. मी त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सत्कार करावा. डॉक्टर पानगव्हाणे यांचं कार्य राहता शहरामध्ये अतिशय उत्कृष्ट, लेखनीय आणि जगजाहीर असं कार्य आहे. कोणत्याही सत्काराची, सन्मानाची अपेक्षा नाही. झाडं लावणं असेल, स्वच्छता करणं असेल, समाज जनजागृती करणं असेल, असे अनेक कार्यक्रम या ठिकाणी ते करत असतात, म्हणून ते या ठिकाणी उपस्थित आहे. मी साईयोग फाउंडेशनच्या सर्व सदस्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी हा सत्कार या ठिकाणी करावा. पुन्हा एकदा आपणा सर्वांचे धन्यवाद. पुन्हा एकदा सांगू इच्छितो की हा सगळ्यांनी जेवायला बसायचं आहे आणि ज्यांना सत्कार द्यायचं त्यांनी यायचं आहे.
इकडे समोर. दादा, इकडे बघा, समोर बघा, समोर बघा. समोर इकडे. समोर बघा सगळे, समोर बघा सगळे, समोर इकडे. दादा, थोडस मागे सारखं, तुम्ही सारखं मागे. हा, समोर इकडे. इकडे समोर या तुम्ही. आता आज या ना आता. थांबून राहा एक मिनिट.
हा, इकडे समोर. भाऊ, इकडे बा, भाऊ इकडे बा.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे सह प्रतिनिधी छायाचित्रकार संतोष गोरे, राजुरी. अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.